तर राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री Manikrao Kokate यांनी महायुतीवरनं एक मिश्किल भाष्य केलंय. आम्ही आज एका व्यासपीठावर, मात्र उद्या आमचं काय होईल माहिती नाही, उद्या आम्ही कोणाकडे असू सांगता येत नाही असं म्हणताच उपस्थितांमध्ये हशा पिकलाय. नंदुरबारच्या तोरणमाळ इथे हरियाली ट्रस्टच्या कार्यक्रमामध्ये कोकाटेंनी ही विधान केलेलं आहे आणि अर्थातच त्यांनी या विधानातनं सध्याची राजकीय परिस्थिती सांगण्याचाच प्रयत्न केलाय.
मला मनापासून आनंद वाटला आणि मी त्यांना सांगितलं की मी कुठल्याही परिस्थितीमध्ये या कार्यक्रमाला येणार आहे. तर म्हणजे मला वेळ नव्हता, जमतही नव्हतं. कालच निवडणुका सुरू झाल्या. आता आमची आज एका व्यासपीठावर आहे, उद्या माहित नाही आमचं काय होतं. उद्या आम्ही कोण कोणाकडे असू हे काही सांगता येणार नाही. गावित साहेब, यश आणि अपयश हे माणसाच्या जीवनामध्ये येत असतं, त्याचा फार विचार करायचा नसतो. राजकारण फार दिवस टिकत नाही. राजकारण 5 वर्षासाठी असतं. 5 वर्षानंतर पुन्हा माणसं बदलतात, पक्ष बदलतात, विचार बदलतात, परिस्थिती बदलते, अनेक गोष्टी बदलत असतात आणि बदल हा निसर्गाचा नियम आहे. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून आपण ऍक्सेप्ट करायला शिकलं पाहिजे.
हे विधान केलेलं आहे कोकाटेंनी आणि अर्थातच महायुती संदर्भातच नव्हे तर राजकारणात कधीही काही होऊ शकतं हे एक प्रकारचं सुतोवाच त्यांनी केलेलं आहे. आज या व्यासपीठावर आहोत, उद्या कोणत्या व्यासपीठावर असू हे सांगता येत नाही असं म्हणत त्यांनी गावितांकडे सुद्धा एक कटाक्ष टाकला आणि यानंतर उपस्थितांमध्ये सुद्धा हशा पिकला. सध्याची राजकीय परिस्थिती हीच आहे की वारंवार पक्ष बदल आणि या पक्षातून त्या पक्षामध्ये जाणं असे प्रकारही वाढत आहेत.